महाराष्ट्रामधला आता भीमा कृषी प्रदर्शन एक फार प्रसिद्ध प्रदर्शन बनलेलं आहे. अखंड महाराष्ट्र राज्यामधनं आता इथं लोक यायला चालू झाले आहेत. त्या काही गोष्टी, ज्या काही बातम्या त्या संबंधित उठवल्या गेल्या, त्या सगळ्या अफवा आहेत.
आयोजित करण्यात आली, काय नेमकं आहे खास कृषी प्रदर्शन?
भीमा कृषी प्रदर्शन 2025 आम्हाला ह्यावर्षीसुद्धा अपेक्षित आहे. मागच्या वर्षीसारखं रेकॉर्ड ब्रेक गर्दी यावर्षीसुद्धा होईल, कारण अनेक वेगवेगळे स्टॉल्स, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे जनावर, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ इथं आपल्याला बघायला मिळणार आहेत. आणि मला खूप अभिमान वाटतो आहे की संपूर्ण महाराष्ट्रामधला आता भीमा कृषी प्रदर्शन एक फार प्रसिद्ध प्रदर्शन बनलेलं आहे. अखंड महाराष्ट्र राज्यामधनं आता इथं लोक यायला चालू झाले आहेत, कारण मागच्या 5 वर्षाचा माझा अनुभव आहे, फक्त पश्चिम महाराष्ट्रातले जिल्हे नाही, पण विदर्भ, मराठवाडा, कोकण या भागातनं सुद्धा शेतकरी वर्ग हा मोठ्या प्रमाणात ह्या प्रदर्शनात येताना दिसला. त्यामुळे त्याचा मला खूप आनंद आहे आणि तशीच तयारी आपण ह्या वर्षीसुद्धा केली आहे.
काही दिवसांपूर्वी आपला एक फोटो social मीडियावर व्हायरल झाला, आपण अनेक स्टेटमेंट देखील दिली. नेमकं काय आम्हाला जाणून घ्यायचं आहे, नेमकं काय होतं सत्य त्या?
नाही, मी त्या दिवशीसुद्धा ह्याचं स्पष्टीकरण दिलं, तो फोटो व्हायरल झाल्या झाल्याच, की ज्या काही गोष्टी, ज्या काही बातम्या त्या संबंधित उठवल्या गेल्या, त्या सगळ्या अफवा आहेत. आणि मी सगळ्यांना विनंती करतो की अशा अफवांना आपण कुठल्याही प्रकारचा विश्वास ठेवू नये. ती भेट काय तशा पद्धतीची काही नव्हती, त्यामुळं मी आपल्याला सगळ्यांना तेवढीच विनंती करतो.
नाही, आपली आणि रिंकूची ओळख पहिल्यापासून आहे का, असा एक प्रश्न कुठेतरी
नाही नाही, मी सांगितलं ना, मी स्पष्टीकरण ते सगळंच सांगितलं. आमची पहिल्यांदा भेट वगैरे झाली, हे सगळं त्या गोष्टीमध्ये मी केलं. आता काय त्या गोष्टीला आपल्या जास्त काही चर्चा करण्याची आवश्यकता नाही आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.